Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. जेईई, नीट, एम एच टी सीईटी साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
राज्यातील नागरिकांसाठी गौरी गणपती सणानिमित्त सरकारकडून आनंदाचा शिधा मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे दोन महिने बंद असणारा आनंदाचा शिधा यंदा गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर देण्यात येणार आहे. त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव गोड होणार असून यासाठी पाचशे बासष्ट कोटींचा खर्च करण्यात आला आहे. गौरी गणपती सणाच्या पार्श्वभूमीवर पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या एका महिन्याच्या कालावधीत ई पास प्रणालीद्वारे अवघ्या शंभर रुपयांमध्ये आनंदाचा शिधा वाटप करण्यात येणार आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि.